ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पंचवीसच्या प्रदर्शनात डेअरी, बेकरी आणि पोल्ट्री फार्मसाठी अत्यावश्यक मशिनरी मिळण्याचं ठिकाण म्हणजे ऑलिजन इंडस्ट्री. या स्टॉलवर ग्राहकांची मोठी गर्दी दिसत आहे. एम I D C F तेहतीस, एम I D C Satpur, Nashik येथील ऑलिजन फॅक्टरीमध्ये shrikhand mixing machine, manual paneer press machine, shrikhand grinding machine, rotary rack oven, spiral mixer, cream separator, paneer plant, planetary mixer, heavy duty lifting mechanism, planetary mixer, खवा मशीनची निर्मिती करण्यात येते. कंपनी नऊ वर्षात शेकडो ग्राहकांपर्यंत आपले प्रोडक्ट पोहोचविले आहे. यात ग्राहकांसह बेकरी उत्पादक आणि पोल्ट्री फार्म व्यवसाय मोठ्या संख्येने जोडले गेले आहेत. नव्यानं दूध व्यवसाय, बेकरी आणि पोल्ट्री फार्म व्यवसाय करणाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त मशिनरी खरेदी करून व्यवसाय सुरू करावा, याबाबत कंपनीचे प्रमुख चेतन पवार यांनी अधिक.
चेतन पवार माझं नाव. अलाइन इंडस्ट्री नावाने आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे एम I D C सातपूरमध्ये. कृषीथॉन दोन हजार एक पंचवीस एक्झिबिशनमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. इथे आम्ही फूड सेक्टरला लागणाऱ्या संपूर्ण मशिनरीज डिस्प्ले केलेल्या आहे. बेकरी, डेअरी आणि पोल्ट्री याच्यामध्ये आपल्याला जर काही व्यवसाय सुरू करायचे असतील आणि आपल्याला ज्याही मशिनरीज हव्या असतील, तर आपलं संपूर्ण मशिनरीचा सेटअप आहे. नाशिकमध्येच आपलं युनिट आहे. संपूर्ण तुम्हाला खात्रीशीर सर्व्हिस आणि उत्तम क्वालिटीच्या मशिनरीज भेटतील. तर नक्की एकदा व्हिजिट करा कृषीथॉन एक्झिबिशनला आणि आमच्या इंडस्ट्रीजलाही तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद. जे आहे इथे आपण डिस्प्ले केलेलं जे आहे कृषीथॉन एक्झिबिशनमध्ये, ते खवा मशीन आहे एकशे तीस लिटरचं. त्याच्यामध्ये तुम्ही खवा बनवू शकता. त्याच्यामध्ये वेगळे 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 टाईपचे मॉडेल्स आहेत आमचे, gas operated, L P G steam operated. Shrikhand mixer पण आम्ही डिस्प्ले केलेला आहे. तीस लिटर पासून एकशे चाळीस लिटर पर्यंत आपण श्रीखंड बनवतो. कमीत कमी कॅपॅसिटी पासून अगदी तुम्ही शंभर किलो पर बॅचची श्रीखंड बनवू शकता. बेकरी सेक्टरसाठी आमच्या मशिनरीज आहेत. इथे आम्ही डेक ओव्हन लावलेला आहे. गॅस ऑपरेटेड, इलेक्ट्रिक ऑपरेटेड, तुमच्या अ, सोयीनुसार डेक ओव्हन आहे. अगदी घरगुती महिला सुद्धा दहा बाय दहाच्या जागेत सिंगल फेजमध्ये हा उद्योग तुम्ही चालू करू शकता. नंतर हे खवा machine, B M C machine, hammer mill, संपूर्ण शेतकऱ्यांसाठी, ज्यांना कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, त्यांच्यासाठी आमचं मशिनरीचं सोल्युशन आहे अलाइन इंडस्ट्री.
आमचा ॲड्रेस आहे एफ तेहतीस, M I D C Satpur, CEAT टायरच्या जवळ ही आमची इंडस्ट्री आहे. तिथे संपूर्ण आमचा मोठा सेटअप आहे. आमची प्रत्येक डिपार्टमेंटला टीम आहे. आमचा मोबाईल नंबर आहे nine eight three four two seven zero four zero one. याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करून संपूर्ण मशिनरीची माहिती मिळवू शकता.